Pune शहरात E V M ठेवलेल्या गोदामात फायर अलार्म वाजला अन् सुरू झाली धावपळ. शहरातील कोरेगाव पार्क येथील भारतीय अन्न महामंडळाच्या गोदामात E V M machine ठेवलेल्या आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी या E V M machine वापरण्यात येणार आहेत. या सर्व E V M मशीनसाठी तपासणी करून सुरक्षित ठेवण्यात आले. या ठिकाणी दोन दिवसांपूर्वी गोडाऊनमधील फायर अलार्म वाजू लागला. मोठा बंदोबस्त आणि सुरक्षा असलेल्या ठिकाणी अचानक सायरन वाजू लागला. यामुळे सुरक्षा रक्षकांनी तत्काळ प्रशासनाला माहिती दिली. त्यानंतर अग्निशमन दलाला इथे बोलवून घेण्यात आले. परंतु हा प्रकार वेगळाच निघाला. गोदामात नेमकं नक्की काय झालं होतं? का वाजला अलार्म? E V M मशीनमधील ठेवलेल्या गोदामला आग लागली नाही. त्यानंतर अलार्म वाजला. त्या संदर्भात प्रशासनाकडून स्पष्टीकरण करण्यात आलं आहे. प्रशासनाने म्हटले आहे की E V M यंत्र ठेवण्यात आलेल्या कोरेगाव पार्क येथील फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या गोदामच्या फायर अलार्ममध्ये तांत्रिक बिघाड झाला. त्यानंतर भारत निवडणूक आयोगाच्या परवानगीने आणि राजकीय पक्ष प्रतिनिधींच्या उपस्थितीत हा तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्यात आला आहे. त्यानंतर इथे सी सी टी व्ही फुटेजची देखील तपासणी करण्यात आलेली आहे. गोदामाचे C C T V footage तपासण्यात आले आहेत. या तपासणीनंतर तंत्रज्ञांनी फायर अलार्ममधील तांत्रिक बिघाडीमुळे हा प्रकार घडल्याचे स्पष्ट केले आहे. त्यानंतर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रतिनिधींची उपस्थितीत दुरुस्ती करण्यात आली. या प्रक्रियेचा व्हिडिओ रेकॉर्डही करण्यात आलेला आहे. E V M यंत्रणा ठेवलेल्या ठिकाणी या तांत्रिक बिघाड दुरुस्ती प्रकरणाच्या संपूर्ण प्रक्रियेचा व्हिडिओ रेकॉर्डिंगही करण्यात आले आहे. त्याचा अहवाल निवडणूक आयोगाला पाठवण्यात आला आहे. तसेच pune महानगरपालिकेच्या मुख्य अग्निशमन अधिकाऱ्यांकडून तांत्रिक बाबींबाबत अहवाल मागवला आहे. हा अहवाल मिळाल्यानंतर भविष्यात असे प्रकार घडू नयेत यासाठी अतिरिक्त खबरदारी घेण्यात येणार असल्याचे स्पष्टीकरण जिल्हा निवडणूक प्रशासनाने दिले आहे.